नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, नुकतंच सोयाबीन आणि कापूस अनुदानासंदर्भात एक नवीन अपडेट आलेला आहे. त्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या आता याद्या निघालेल्या आहेत. हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान आता त्यांना मिळत आहे, पण बऱ्याच शेतकऱ्यांच्या अजूनही यादीत नाव आलेलं नाही. ज्यांचं डिजिटल सातबाऱ्यावर पिकांची नोंद आहे पण त्यांचं यादीत नाव आलं नाही, त्यांनी काय करायचं आहे या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल तुम्हाला काय करायचं आणि कशा पद्धतीनं तुम्हाला ह्या अनुदानाचा लाभ घेता येईल. ज्यांचं नाव यादीत आलं नाही त्यांनी दोन हजार तेवीसला खरीप ई पीक पाहणी केली तरी पण यादीत नाव आलं नाही, अशा शेतकऱ्यांसाठी हे अपडेट आहे. तर चला बघूया. तर यामध्ये बघायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला शासनाचा जी आर आला, त्यामध्ये संमतीपत्र भरून ते तुमच्या जवळच्या तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्याकडे सबमिट करायचं सांगितलं, किंवा सामायिक क्षेत्र ज्यांचं आहे त्यांचं साम सामायिक दाराचं संमतीपत्र घेऊन तो फॉर्म सबमिट करायचा. आणि यामध्ये हा फॉर्म तुम्हाला एकोणावीस ऑगस्टपर्यंत कृषी अधिकाऱ्याच्या तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जे कृषी अधिकारी ऑफिस आहे तिथं त्यांच्याजवळ हे द्यायचं आहे. तर यामध्ये यादीत नाव नाही पण तुमचं डिजिटल सात बाऱ्यावर तुमची नोंद आहे, तर त्यांनी तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्याकडे जायचं आहे. जिथं तालुक्याचा कृषी अधिकारी आहे तिथे तिथे तुमचा जे डिजिटल सात बारा आहे ज्यावर तुमची नोंद आहे तो सात बारा सोबत घ्यायचा आहे. त्यासोबत एक तुमचा आधार कार्ड जोडायचा आहे. तुमचा आधार कार्ड जोडल्याच्या नंतर त्याचबरोबर ह्या अनुदानाचा लाभ मिळण्यासाठी एक विनंती अर्ज तुम्हाला तिथे भरायचा आहे. विनंती अर्जामध्ये तुम्हाला विनंती अर्ज तिथे भरायचा आहे. आता विनंती अर्जी विनंती अर्जामध्ये काय नमूद करायचं की बाबा ह्या अनुदानाचा मला लाभ मिळत नाहीये, मी ह्या अनुदान अनुदानापासून वंचित राहील, असं त्या अनुदान विनंती अर्जामध्ये तुम्हाला लिहायचं आहे. त्याचबरोबर हेही लिहायचं की माझं सात बाऱ्यावर नोंद आहे, मी ई पीक पाहणी पण केली आहे, तरी पण मला ह्या यादीत नाव नाही, मी ह्या अनुदानापासून वंचित राहील, हे असं त्यामध्ये नमूद करायचं आहे. आणि ह्या अर्जासोबत तुम्हाला तुमचा सात बारा जोडायचा आहे आणि तुमच्या कृषी अधिकाऱ्याकडे द्यायचा आहे. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही ह्या अनुदानाचा लाभ घेऊ शकता. तर मंडळी, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.